नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत वडद-ब्राम्ही या ठिकाणी शंकरपट बघायला. आज शंकरपटाचा दुसरा दिवस आणि या ठिकाणी आल्यानंतरचं हे दृश्य आपण पाहिलं तर या गाववाल्यांचं कौतुक करावं असं वाटतंय की त्यांनी आजच्या काळात देशी गोवंश एवढ्या मोठ्या प्रमाणात सांभाळून ठेवलेला आहे. तर खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे ही. तर बघू आज आपण शंकरपटाचा दुसरा दिवस आहे आणि कुठल्या कुठल्या जोड्या आपल्याला पाहायला भेटतात ते आणि बऱ्याच लोकांचा आपण अनुभव जाणून घेण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी. तर चला तर मग बघू आजच्या जोड्या.
भाऊदेर नाम काय भाऊ? सुभ्या बाब्या. आणि धुरकरी? हा काय आज पहिलं जोडीचे नाही.
तर आजच्या दिवशी पहिली जोडी धावती आहे मित्रांनो. ही सुंदर गावरान-बैल आहेत आणि गावगाड्याची जोडी आहे. तर बघू काय कमाल करते ती ही जोडी. आणि काल जो पहिला दिवस होता तर पहिल्या दिवशी प्रथम क्रमांकामध्ये हा वासरू आलेला होता. तर या वासराचे जे मालक आहेत त्यांच्याशी बोलू आपण थोडक्यात, काय सांगतायत वासराबद्दल. चला तर मग.
नमस्कार भाऊ, काय नाव म्हणले आपलं आणि आपल्या बैलाचं नाव काय?
हां बोला. नमस्कार सर. गोपाल. बांडाचा आहे बैलाचं नाव.
हो का, किती वर्षाचा आहे?
हे 17 महिन्याचं आहे.
बरं, आता आम्ही आता इथं ऐकलं, असं ऐकलं की बाबा कालच्या मैदानात यानं पहिला नंबर काढला म्हणून.
हां, खुशखबर केला आहे त्याने.
हां हां, 664मध्ये.
664 केला आहे त्याने कालचा. हां,
तर याला जोडी म्हणून कोणता बैल होता?
जोडी बैल म्हणून हे वडद गावाचा बैल होता, ते बी मोराज आहे.
हां हां, बरं.
हां,
याच्यानंतर मग आता तुमचं पुढचं काय नियोजन आहे बैलाबद्दल?
पुढचं नियोजन याला हे तो कमी पडला, आणखी दुसरा याला जोडी येणार आहे, त्याच्यासोबत ट्राय करायची इच्छा आहे आणखी परत, म्हणून आज परत आणला त्यांना.
हां हां, बरं बरं. आणि मग हे घरच्याच गाईच वासरू आहे का?
हां, घरचाच गाईचा वस्तू आहे.
आणि आता हे शेवटपर्यंत घरी ठेवायचं आहे का?
हां, घरी ठेवायचा आहे.
बरं, ठीक आहे दादा. मग याचा पुन्हा फेरा होईल का आज?
हां, आज होणार आहे फेरा.
ठीक आहे, पाहू मग फेरा आपण.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तर अशा प्रकारे दादाने आपल्या बैलाचं कौतुक केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक काका बसलेले आहेत, आपण त्यांचा अनुभव या क्षेत्रातला विचारू. चला.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काका, आपलं नाव काय?
दिलीप पवार, वडद-ब्राम्ही.
बरं बरं. आणि आता आपल्याकडे जो बैल आहे त्याचं नाव काय?
हे रफ्तार म्हणून बैल आहे.
रफ्तार म्हणून आहे का? किती वर्षापासून आपल्याकडे त्याचा बैल आहे?
मला 20 वर्ष झाले या शंकरपटाच्या खेळामध्ये आहो मी.
म्हणजे चांगलाच अनुभव आहे तुम्हाला 20 वर्षाचा.
हो,
तर मग आता आपल्याकडे जे आता खिल्लार जातीचा बैल आहे, तर याच्या आधी 20 वर्ष म्हणजे ते एवढ्या वर्षात तुम्ही कुठल्या कुठल्या जातीचे बैल वापरले?
सगळे गावरान बैल याच्या आधी वापरलेले आहेत.
हा का?
हे त्याच्यानंतरच हा एक नवीन खिलार घेण्यात आलेला आहे.
हां. तर मग म्हणजे तुमचा अनुभव काय बा, गावरान-बैल चांगला पळते का खिल्लार बैल?
गावरान बैल जेवढा पटामध्ये टिकेल तेवढा खिलार टिकत नाही.
हां हां. बरं. जे आता समजा नवीन पोरं खिल्लार म्हणजे पटामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगसाल बाबा बैल
त्यासाठी सांगा ते जे आपला देशी वंश आहे, आपल्या विदर्भ साईड महाराष्ट्रामध्ये देशी वंशाच्या गायी जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला गावरान-बैल जेवढा करंटने पळतो आणि जेवढा बैल लांब टिकतो हा कोणत्याच जातीचा बैल टिकत नाही.
हां हां.
त्यासाठी गावरान-बैल या गावरान वासरू याच्याकडे जास्त ओढ ठेवायला पाहिजे.
बरं. आणि तुमच्याकडे मग आतापर्यंत झालेले आठवणीतले बैल कोणते तुमचे?
माझ्याजवळ संशा म्हणून एक बैल होता, त्याच्यानंतर साजन म्हणून बैल होता, त्याच्यानंतर बिरजा, असे बरेच बैल माझ्या जवळून गेलेले आहेत.
हां हां. बरं बरं. त्याचे काही फोटो वगैरे आपल्याकडे आहे का आता?
हो, घरी आहेत आता, पण आता नाही माझ्याजवळ.
बरं, ठीक आहे. तर मग आजच्या आता या पटामध्ये आपल्या आपल्या या जोडी रफ्तारसोबत कुठला बैल चालणार आहे?
अजून काही मेळ झालेला नाही.
बरं.
आज दुसरा दिवस आहे, एक दिवस अजून बाकी आहे.
हां. आता फायनलच्या दिवशी.
हो,
ठीक आहे. बरं, धन्यवाद काका, तुम्ही चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पवार काका भेटले, ज्यांनी आपल्यासोबत त्यांचा शंकरपटातला 20 वर्षाचा अनुभव शेअर केलेला आहे. आणि या 20 वर्षामध्ये त्यांनी जो काही त्यांना गावरान बैलाबद्दलचा अनुभव आलेला आहे तो आपल्याला इथं सांगितलेला आहे. तर नक्कीच काकाचे मार्गदर्शन आपल्याला म्हणजे मोलाचं ठरेल आणि काकांना मार्गदर्शन केल्याबद्दल काकाचं मनापासून धन्यवाद. शंकरपटाचे सूत्रसंचालक, सध्याचे महाराष्ट्रातले एक नंबरचे घडीवाले गजानन भाऊ मंदाडे काका यांचेही विशेष आभार.
रक्कम दिलेली आहे. अकाली जोडी 8 सेकंद 53 पॉईंट मध्ये आलेली आहे. जोडी मालक तिकीट पाठवा. कोणी?
आता जोडी 7 सेकंद 80 पॉईंट मध्ये आलेली. 7 सेकंद 80 पॉईंट. जोडी मालकाचं नाव आहे स्वर्गीय जयराम पटवारी. टिकले आणि बलमा. जोडी रेषा होत खमलवाडी जोडी आऊट. जोडी रेषा आऊट. अरे रस्त्याच्या बाजूला चला, रस्त्याच्या बाजूला. जोडी रेषा आऊट आहे. जलवा 40 40 आणि सोबत आहे बंटी. नाही, सेकंद पाहणे, सेकंद पाहणे. सेकंद पाहणेच आहे. आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर. सेकंद पाहायची खुश खबर आहे. 6 सेकंद 41 पॉईंट. तिकीट पाठवा. हरिदास भाऊ चव्हाण साई. सेकंद पाहण्यासाठी होती, गावगाड्याची नाही. साई सेकंद पाहणे. रणवीर राणी हा होता पाहण्यासारखं पिल्लू. जोडी रेषा गव्हात जाऊ देऊ नका भाऊ. 6 सेकंद 11 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 11 पॉईंट. एकावर एक 11. 6 सेकंद 11 पॉईंट. अरे बोले भरण भाऊ, म्हणून होणार.
तर पवार काकांनी आपल्यासमोर जे गावरान बैलाचं कौतुक केलेलं आहे त्याप्रमाणे कालच्या आणि आजच्या या दोन दिवसामध्ये जेवढे काही बैल या ठिकाणी धावलेत त्याच्यामध्ये हे गावरान जे बैलजोड आहे तो एक नंबरमध्ये आहे सध्यापर्यंत. 6 सेकंद 11 पॉईंटमध्ये हा जोड आलेला आहे आणि बघू शकता तुम्ही दोन्ही बैल गावरान आहेत. उमरखेड तालुक्यातील मेट येथील बैल आहेत हे. तर अतिशय सुंदर धावली ही जोडी. तर बघू आता समोर यांना कोणी काढतं का यांचे पॉईंट. चला तर मग.
अतल 6 सेकंद 55 पॉईंट. गावगाड्याची असेल तर खुश सबब आहे. कुठली आहे सांगा. गावगाडा आहे का? जोडी मालकाला खुश खबर. पहिलं 6.64 होतं तर या जोडीनं 6.55 केलेले आहे. पहिला नंबर 6.64 वर होता. गावगाड्याची असेल तर खुश खबर. तिकीट द्या मग, तिकीट द्या. तिकीट आल्याशिवाय नाही बोलता येत. तिकीट पाठवून द्या मग ताबडतोब. अतल जोडी 7 सेकंद 31 पॉईंट. 7 सेकंद 31 पॉईंट गावगाडा. धनवे तिकीट पाठवा. धनवे. अतल जोडी 6 सेकंद 39 पॉईंट. बाजी आणि ओम होता. अनिकेत पवार नंदपूर. अतल जोडी 7 सेकंद 32 पॉईंट मध्ये आलेली आहे. जोडी रेसाव जोडी.
तर अशा प्रकारे शर्यत चालू होती आणि मैदानाच्या आजूबाजूला सर्व शर्यतीचे बैल बांधलेले होते आणि याच्यामध्ये एक आकर्षणाचा पॉईंट म्हणून एक छोटंसं वासरू या ठिकाणी बसलेलं होतं. अगदी 1.5 महिन्याचं वासरू आणि गावरान गाईवर खिलार बैल क्रॉस करून तयार केलेलं वासरू.
कुठं आहे मग वासरू?
आणि या ठिकाणी हे वासराचे मालक.
बोरीच आहे. आता याला काय शर्यती शिकवणार का तुम्ही?
ब्रिडिंग केलेलं त्याच्यावर.
हां.
गाईला ब्रिडिंग केलेलं आहे.
हो का? कोणत्या याचं आहे?
खिल्लार खिल्लार.
खिल्लारचं आहे का? गावरान गाईवर.
गावरान गाय.
हां, काय नाव आपलं?
पांडुरंग शंकरराव शिंदे.
हो का? ही जोडी आपलीच आहे का?
जोडी आपली.
जोडी धावली का?
नाही, धावायची आहे ना, सोळाचीच आहे.
धावायची असं का?
लाईन क्लिअर आहे,
जोडी याच्या आधी धावली कुठं?
लाईन क्लिअर.
नाही, चेक पावतीच आहे.
जोडी लावा.
हां.
सेकंद तपासणी नवीनच आहे.
चला येऊ दे.
वासराचं नाव काय ठेवलं मग?
याचं नाव ब्रह्मा.
बरं माने.
राम नावाचा बैल.
तुम्हाला मग किती वर्ष याच्यात नाही तुम्ही शंकरपटांनी?
आम्हाला 30 वर्ष झाली, कमी जास्त 30-35 वर्ष.
हां, म्हणजे वडिलापासूनच.
हो हो, वडिलापासून.
मग तुम्हाला काय वाटते बरं, गावरान-बैल जास्त पळते का आपले खिल्लार?
आता सध्या तर खिल्लार पळून राहिले. खिल्लारचं ते कसं झालं, ते पटाचे म्हणजे ते काडी बंद झाली ना पटावर.
हो.
पुराणी काडी बंद झाली ना, तर त्या गावरान बैलाला पुराणी पाहिजे.
हो. हां हां.
आणि या हे बगर काडीचे पहिले बैल.
आणि तुमच्याकडे जे आधी होते गावरान-बैल त्याचे काय नाव होते?
हो. एकाच नाव ब्रह्मा, शिवा,
हां.
हा लावा जोडी लावा.
हे एकाच नाव भवऱ्या होतं.
जोडी मालक जोडी लावा. जाणारे बाजून जात जा, बाजूने येत जा.
बरं, त्याच्याबद्दल मग त्यांना कुठं कुठं पट मारले होते पहिले?
आम्ही बरेच ठिकाणी पट मारले.
असं.
तळेगाव दशा सरून मारला.
हां हां.
तिकडं विरखेड वाटखेड आहे बाबुळगावपाशी.
हो.
तिकडून सुद्धा आणले नंबर. तुमच्या घाटोडीने नंबर आणला पहिला आम्ही.
असं का?
घाटोडीने पहिला त्या पलीकडल्या पटांगणात पट होता ना, तिथून पहिला नंबर घेतला होता आम्ही.
हां. हे बर्माचं होय नाही का? हे बर्माचं वासरू आहे ना?
हे नाही ना, नाव याचं ब्रह्मा आहे.
मग याचा वडील कोणता आहे?
लक्ष नाव असा त्याला.
असं का?
हा, तर त्याचं नाव आता डकेट ठेवलं, म्हणजे विकला त्यानं समोरच्यानं.
हां.
हा जोडी रेषा होतोय. खंबा लंबा झालेला खंबा घालून घ्या. जोडी रेषा जोडी रेषा. आता जोडी 6 सेकंद 90 पॉईंट मध्ये आलेली आहे. सुंदर जोड आहे. सेकंद पाहणं करताय. आता जोडी 8 सेकंद 8 पॉईंट डबल 18. वा बकासूर 7 सेकंद 73 पॉईंट. जलवा जलवा तेरा जलवा. 7 सेकंद 73 पॉईंट सेकंद. नगर तालुका महागाव, हल्ली मुक्काम पुसद, तालुका पुसद. बैलाचं नाव आहे शंभू आणि सोबत आहे बांसी. Line clear.
किरण राठोड सर. अकल जोडी 6 सेकंद 19 पॉईंट मध्ये आलेली आहे. सध्यापर्यंत पहिला नंबर 6 सेकंद 11 पॉईंट वर आहे. या जोडीने 6 सेकंद 19 पॉईंट केलेले आहे. कर्नाटकाची असेल तर दुसरा नंबर आहे. तिकीट पाठवून द्या सर. 6 सेकंद 19 पॉईंट पहिला नंबर.
अशा प्रकारे आपण दुसऱ्या दिवसाचं चित्रीकरण थोडक्यात केलेलं आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पवार काकाचा अनुभव ऐकू शकता.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काका, आपलं नाव काय?
दिलीप पवार, वडद-ब्राम्ही.
बरं बरं. आणि आता आपल्याकडे जो बैल आहे त्याचं नाव काय?
हे रफ्तार म्हणून बैल
रफ्तार म्हणून आहे का? किती वर्षापासून आपल्याकडे त्याचा बैल आहे?
आहे. मला 20 वर्ष झाले या शंकरपटाच्या खेळामध्ये आहो मी.
म्हणजे चांगलाच अनुभव आहे तुम्हाला 20 वर्षाचा.
हो,
तर मग आता आपल्याकडे जे आता खिल्लार जातीचा बैल आहे, तर याच्या आधी 20 वर्ष म्हणजे ते एवढ्या वर्षात तुम्ही कुठल्या कुठल्या जातीचे बैल वापरले?
सगळे गावरान बैल याच्या आधी वापरलेले आहेत.
हां
हे त्याच्यानंतरच हा एक नवीन खिलार घेण्यात आलेला आहे.
हां. तर मग म्हणजे तुमचा अनुभव काय बा, गावरान-बैल चांगला पळते का खिल्लार बैल?
गावरान बैल जेवढा पटामध्ये टिकेल तेवढा खिलार टिकत नाही.
हां हां. बरं. जे आता समजा नवीन पोरं खिल्ला म्हणजे पटामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगसाल बा बैल
त्यासाठी सांगाल ते जे आपला देशी वंश आहे, आपल्या विदर्भ साईड महाराष्ट्रामध्ये देशी वंशाच्या गायी जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला गावरान-बैल जेवढा करंटने पळतो आणि जेवढा बैल लांब टिकतो हा कोणत्याच जातीचा बैल टिकत नाही.
हां हां.
त्यासाठी गावरान-बैल या गावरान वासरू याच्याकडे जास्त ओढ ठेवायला पाहिजे.
बरं. आणि तुमच्याकडे मग आतापर्यंत झालेले आठवणीतले बैल कोणते आहे तुमचे?
माझ्याजवळ संशा म्हणून एक बैल होता, त्याच्यानंतर साजन म्हणून बैल होता, त्याच्यानंतर बिरजा, असे बरेच बैल माझ्या जवळून गेलेले आहेत.
हां हां. बरं बरं. त्याचे काही फोटो वगैरे आपल्याकडे आहे का आता?
हो, घरी आहेत आता, पण आता नाही माझ्याजवळ.
बरं, ठीक आहे. तर मग आजच्या आता या पटामध्ये आपल्या आपल्या या जोडी रफ्तारसोबत कुठला बैल चालणार आहे?
अजून काही मेळ झालेला नाही.
बरं बरं.
आज दुसरा दिवस आहे, एक दिवस अजून बाकी आहे.
हां, आता फायनलच्या दिवशी.
हो,
ठीक आहे. बरं, धन्यवाद काका तुम्ही चॅनेलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद काका. आणि सुंदर अशा जोड्या या मैदानावर धावलेल्या आहेत. वडद-ब्राम्ही या ठिकाणी 70 वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे मित्रांनो या गावची. तर गाववाल्यांचंही कौतुक, सुंदर मैदान त्यांनी या ठिकाणी घडून आणलेलं आहे. उद्या या ठिकाणी फायनल आहे आणि फायनल बघायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत आणि उद्या परत या ठिकाणी फायनलसाठी आपण येणार आहोत. तर धन्यवाद तुमचेसुद्धा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.